नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, कारण प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा शेत रस्ता आता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे शेत रस्त्यासाठी सारखे वाद व्हायचे त्यांच्यासाठी तर हा खूप महत्त्वाचा शासन निर्णय आहे मित्रांनो. शासनाने शासन निर्णय काढून स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जे आपले शेत रस्ते आहेत त्याची नोंद आता सातबाऱ्यावरती इतर हक्कामध्ये होणार आहे. आणि हा शासन निर्णय मित्रांनो 22 मे 2025 ला निघालेला आहे आणि सर्वांसाठी हा खूप आनंदाचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, हा शासन निर्णय पूर्वीच निघायला पाहिजे होता, पण आत्ता निघून देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये पारंपरिक शेती व्हायच्या, त्यावेळी बैलगाडी किंवा पायवाटाने शेतकरी शेतामध्ये जायच्या, पण आत्ताच्या काळामध्ये यांत्रिकरणाचा जास्त वापर शेतामध्ये होतो आणि आता टेक्नॉलॉजी वाढलेली आहे. हार्वेस्टर किंवा ट्रॅक्टर जाण्यासाठी मोठा रस्ता प्रत्येक शेतकऱ्याला लागतो मित्रांनो. अजून बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ते उपलब्ध नाहीत, त्या रस्त्यावरून भरपूर वाद होतात. सर्वात जास्त तक्रारी तहसील कार्यालयामध्ये शेत रस्त्यासंबंधीचेच आहेत मित्रांनो. तर या शासन निर्णयापासून थोडाफार शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना शेत रस्ता कमीत कमी 3 ते 4 मीटर इतका उपलब्ध करून देण्यात यावा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, सद्यस्थितीला तहसीलदारांकडे जे 143 किंवा मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5 नुसार ज्या केसेस चालू आहेत त्यांचे निकाल देखील पुढील 90 दिवसामध्ये लावण्याचे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. आणि ते 90 दिवसात निकाल लावून त्या रस्त्याची नोंद सातबाऱ्यामध्ये इतर हक्कामध्ये करण्याचे देखील आदेश या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपला चालू रस्ता असेल आणि त्या रस्त्याची नोंद आपण सातबाऱ्यावर करणार असाल तर यासाठी आपण संबंधित अधिकाऱ्यांकडे अर्ज करायचा आहे. प्राप्त अर्जावरती 90 दिवसाच्या आतमध्ये ते निकाली काढण्याचे देखील आदेश यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर हा शासन निर्णयाचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तो डाउनलोड करून व्यवस्थित एकदा वाचा. यामध्ये परिपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे, काय नियम आहेत, कुठल्या आधारे शासन निर्णयामध्ये नोंद घेतली जाणार आहे, ही परिपूर्ण माहिती आहे. एकदा हा शासन निर्णय वाचा. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि प्रत्येक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फायदा घेऊ द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.